आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या मुखदर्शनासाठी भाविकांनी लांबच लांब सहा किलोमीटरपर्यंत रांगा लावल्याचे पाहायला मिळाले.
आषाढी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर पंढरपूर नगरीत भाविकांचा महासागर उसळला. विठुरायाच्या दर्शनार्थ देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांनी मंदिर परिसरात एकच गर्दी केली. सुमारे सहा किलोमीटर अंतरापर्यंत भाविकांची रांग पोचली असून भक्तिभावानं ओतप्रोत झालेलं वातावरण संपूर्ण पंढरपूर नगरीत पसरलं आहे.
दिंडीनंतर थांबा, एक नंबर होल्ड करा. दिंडीनंतर या दिंडीनंतर एक नंबर होल्ड करा. ए दिंडी आत नाही न्यायची. ए पालखी.
स्वयंसेवक आणि आपला अंमलदार हे घोड्यापाशी होल्ड करायचे, एक नंबरला होल्ड करायचे.
अभूतपूर्व गर्दी आहे आणि मी कंट्रोल यावर्षी करत नाही. मी मागच्या वर्षी इथेच होतो. मी दरवर्षी दरवर्षी मी या ठिकाणीच असतो आणि अभूतपूर्व गर्दी यावेळेला आपल्याला या वारीला बघायला मिळेल. मला वाटतं पाऊस वेळेवर पडलेला आहे, थोडा आधी पडलेला आहे, पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळे शेतकरी असेल, शेतमजूर असेल, हा मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून आज आपण बघतो अभूतपूर्व गर्दी या ठिकाणी आपल्याला पंढरी पंढरी नगरीमध्ये बघायला मिळते.
विठुराया रुक्मिणी माईच्या जयघोषानं अवघं शहर भक्तिमय झालं असून ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी टाळ मंत्र जपत विठ्ठल नामात रंगून गेल्याचं दिसून आलं. विठुरायाच्या मुखदर्शनाचा क्षण अनुभवण्याकरता त्यांचा उत्साह ओसंडून वाहत आहे. स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा, स्वयंसेवी संस्था यांच्याकडून भाविकांच्या सोयीसाठी चोख व्यवस्था करण्यात आली आहे. रांगेत पिण्याच्या पाण्याची, वैद्यकीय सेवांची आणि विश्रांतीकरता छावण्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विठुरायाच्या दर्शनार्थ आलेल्या प्रत्येक भाविकांच्या चेहऱ्यावर भक्तीचा तेजोमय प्रकाश स्पष्ट दिसून येत आहे. आषाढी एकादशीचं हे पर्व पुन्हा एकदा विठ्ठल भक्तांच्या आस्थेचा आणि श्रद्धेचा उत्कट आविष्कार ठरला आहे, हे मात्र नक्की.